काय ग चंद्रा?
अगं आपण मुकुट धरून होत्या बाळा चालत पुढे या. अगं पण या म्हातारीला कोणाला माहिती आहे का गं?
अगं मला तर मुळीच नाही माहिती बघ.
अगं चंद्रा, तुला तरी माहिती आहे का गं?
अगं हिला काय विचारते, ही तर मुनी आहे, ही काय तुला सांगेल?
अरे कला, तुला तरी माहिती आहे का गं?
हो, मला माहिती आहे, लक्ष नाही माझं.
अगं दादा, हिला माहिती आहे बघ.
बरं मग हिला दाखवू दे वाट.
या माझ्या वाटून. अगं राशी, राजा विसरलो बघ मला मी.
काय विसरली तू वाट?
वाट विसरली का मी?
अगे चंद्रा, अरे ही तर बोलली मला माहिती आहे वाट, ही विसरली बघ.
काय गं राधा? अगं ही तर आहेच तशी. अगं या
अगं हो, मला माहिती आहे विसरबुलीच आहे.
अगं या दोघांनी सोडून दे बघ.
अगं चंद्रा, अगे मावशी ग मावशी, अगे मावशी ग मावशी,
अगं आले पोरे आले. हा, तुला सगळ्याचीच घाई नाही.
अगं लवकर ये म्हटलं.
चल ना, तुझं नाव तर. अगं आल्या काग पोरीने हाक मला मारले, काग पोरीने हाक मला मारले. पोरीने हाक मला मारले, काग पोरीने हाक मला मारले. पोरीने हाक मला मारले, काग पोरीने हाक मला मारले. काग पोरीने हाक मला मारले, काग पोरीने हाक मला मारले. हाक ऐकुनी, हाक ऐकुनी, हाक ऐकुनी आले धावुनी. काग पोरीने हाक मला मारले, काग पोरीने हाक मला मारले. काग पोरीने हाक मला मारले, काग पोरीने हाक मला मारले. काग पोरीने हाक मला मारले, काग पोरीने हाक मला मारले.
असा बाई न करा केसामध्ये गजरा, असा बाई न करा केसामध्ये गजरा.
असा माझा नखरा केसामध्ये गजरा, असा माझा नखरा केसामध्ये गजरा.
साऱ्या पोरांच्या माझ्यावर नजरा, साऱ्या पोरांच्या माझ्यावर नजरा.
साऱ्या पोरांच्या माझ्यावर नजरा, साऱ्या पोरांच्या माझ्यावर नजरा.
मी हाक ऐकली, हाक ऐकली, हाक ऐकली पोरीने हाक मला मारले, पोरीने हाक मला मारले.
काग पोरीने हाक मला मारले, काग पोरीने हाक मला मारले.
असा बाई बावरा तसा माझा नवरा, असा बाई बावरा.
जसा बाई बावरा तसा माझा नवरा, जसा बाई बावरा तसा माझा नवरा.
खरा नाही तारा पोरी सारा हा पसारा, खरा नाही तारा पोरी सारा हा पसारा.
खरा नाही तारा पोरी कामाचा पसारा, खरा नाही तारा पोरी कामाचा पसारा.
हाक ऐकली मी, हाक ऐकली, हाक ऐकली, आले धावणे.
पोरीने हाक मला मारले, काग पोरीने हाक मला मारले. हाक ऐकुनी आले धावूनी, हाक ऐकुनी आले धावूनी. काग पोरीने हाक मला मारले, काग पोरीने हाक मला मारले.
अगं बाय बाय बाय, दमले का बाय. अगं पोरे, अगं कुठं दिसत ना, आवाज तर येतो.
काय ग मावशी? अगं मावशी इकडे बघ इकडे.
अगं ह्या गोंडान आलीस काय?
मग
अगं ह्या पोरांनी ना ते पावट्याच्या भाज्या खाऊन ना मेलं काय घाण केलेलं आहे ना बरी. छे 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 छे, त्या वाटान आलीस तू?
हो मावशी.
आज तुझं घर. अगं पोरी, अगं काय माहिती आहे, अगं एवढा हा शिमग्याचा नकरा ना, अगं काय नकरा ना, काय सांगू तुला.
काय ग मावशी? हा मावशी.
अगं माझं ते गोपाल भाऊजी मुंबईला असताना
कोण मावशी? गोपाल मावशी?
मग
आणि कुठे मुंबईला असताना?
अगं होय, ते का नाही मला साडी घेऊन आले असते, पण काय माहिती आहे आता एवढ्या पोरींची सगळ्या तुम्ही असता महिला मंडळ, बरोबर का नाही?
हो मावशी. हो मावशी.
मग मी काय म्हणते, मी तुमच्या आल्याग्यात असते का नाही, उठाबशीत असते का नाही?
काय म्हणते? हो अगदी.
वाटतं नेसताय कशी काय तुम्हाला लाज नाही त्याची? हा अगं बघ ना ग, हा अगं धुवलेली आहे पण अशी फाटलेली आहे पण धुवलेली आहे.
कोणती कोणती मावशी? अगं हो मावशी. हो हो.
आज तुझं ग मी काय ग पुरी झालं हिला?
अगं मावशी ती तशीच आहे थोडी.
होय काय?
हो मावशी.
अगं मी म्हटलं पोराला का चालामध्ये येतो का काय, अगं धबकला असते ना पुढे डोळ्याकडे बोलले असते. अगं पोरी, अगं आपण कशाला हाक मारली एवढ्या गडबडीनं?
अगं मावशी आपल्याला का मथुरच्या बाजारी चालत जायचंय बघ.
एवढंच ना? ठीक आहे, चला चला जाऊया मग.
हो मावशी.